जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज सकाळपासूनच आपण आजचा ब्लॉगची सुरुवात करतोय. सकाळचे वाजलेत सात आणि बघूया आई कुठे आहे. कुठे गेली आई?
आई वरती गेल्यात,
काय करते वरती?
वरती भाजी घेऊन गेल्यात ह्याची मेथीची.
कशाची? हां, मग वरती जावं लागेल.
नाही, आईला द्या ना आवाज खाली.
मी जातो वरती, मी वरती जातो, तू घेऊन ये चहा वरतीच.
बरं ठीक आहे, चालेल.
बघूया आई काय करते वरती. आई सकाळच्या सेशन पूर्ण आईचा हा वरतीच असतो. बघूया काय काम करते आई वरती. हे बघा आई इकडे काय करते आई?
अरे मेथी आणली आहे, त्याची kasuri मेथी बनवायची.
हां अच्छा. हे बघा मित्रांनो, आई बसली आहे भाजी निवडत. आणि हे हे आहे आपल्या घराचा टॅरेस. आणि आज आपण व्हिडिओ बनवतोय आपल्या घराच्या टॅरेसवरून. आणि तुम्ही बघू शकता आपल्या घराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, किती सुंदर परिसर आहे. एकदम भरलेली वस्ती आहे, कारण आपण राहतो लातूर शहरामध्ये. हे पाठीमागे बघू शकता तुम्ही तीन मजली बांधकाम आताचं, पेटकर आडनाव आहे त्यांचं. आणि
आपण जाऊया त्या त्यांच्या बांधकामावर.
हो, त्यांचं घर एके दिवशी तुम्हाला दाखवतो कसं बांधकाम केलं आहे त्यांनी. आणि ह्या साईडला आहेत आपले शेजारी कृषी अधिकारी आहेत ते सर, त्यांची पण एखाद दिवशी तुम्हाला भेट करून देतो व्हिडिओमार्फत. आणि हे समोर जे दिसतंय हे आहे सोसायटी, ही आहे वीज कामगार सोसायटी. हे वीज कामगार सोसायटीचं ऑफिस आहे हे. आणि हे आणि हे बघा आमचा चहा पण आलाय. चाय
कशाला आलीस? आला असतो आम्ही खाली.
मीच बोललो तिला घेऊन ये वरती, आज आपण वरचा व्हिडिओ टाकूया म्हणून तिला वरती आणायला सांगितलं. आणि हे बघा हे समोर आहे वीज कामगार सोसायटी. आणि समोर ह्या साईडला बघा किती गाड्या पार्किंग आहेत. हे सगळे प्लॉट आहेत, पण सध्या रिकामी असल्यामुळे त्या ठिकाणी गाड्या उभ्या आहेत सगळ्या. ह्या ज्यावेळेस पूर्ण वस्ती होईल ह्या ठिकाणी त्याच्यानंतर जरा पार्किंगची थोडीशी गैरसोयच होणार आहे ह्या साईडला, कारण पार्किंगची सोयच नाही ना, आणि रस्ते लहान आहेत, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि हे बघा सकाळचा सूर्य. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा आहे सकाळचा सूर्य.
जय श्रीराम. खूपच छान वातावरण आहे सकाळचं. सकाळी मी रोज पाच साडेपाच वाजता उठून दुधासाठी मला जावं लागतं आणि त्याच्यानंतर साडेसहा सातपर्यंत मी घरी येतो आणि घरी आल्यानंतर हे आईचं असे काम काही ना काही काही ना काही चालूच असतं. आणि गावी असल्यामुळे आम्ही सहसा लवकरच उठतो. मुंबईला असताना थोडंसं उशिरा उठायचो मी, पण आता गावी आल्यामुळे लवकरच उठावं लागतं. जैसा देस वैसा भेस, बरोबर आहे की नाही? तर या मित्रांनो, तुम्ही पण चहा प्यायला या.
या चहा प्यायला.
चहा घेऊयात आता. आमचा चहा पण झालाय छानपैकी सकाळचा. आणि ह्या मॅडमचा अजून चहा बघा, जरा जास्तच घेते ती चहा, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो चहा प्यायला.
जास्त घेते.
हां आई, आज काय बनवणार आहेस काय नाही सांग.
अरे मेथी लय स्वस्त घेतली, मग आता kasuri मेथी बनवायची.
हां, kasuri मेथी ती कसली असते? kasuri मेथी
हिला <clears throat> साफ करून अशी दांडी नाही घ्यायची, पानं पानच घ्यायची आणि धुवायचं साफ, सुकवायचं एकदम, पाणी नको, आणि मस्तपैकी सावलीत शि सुकवायची आणि पॅकमध्ये भरून ठेवायची.
कशासाठी वापरतात ते?
भाजीला.
भाजीमध्ये टाकण्यासाठी?
हो, पनीर वगैरे भाजी बनवतो ना आपण, तेव्हा विकत आणतो पॉकेट, त्यापेक्षा घरी बनवूया आपण.
हम्म हम्म अच्छा, मग काय सुकवायचं नेमकं? ती भाजी का ही दांडी?
हा हा, हे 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 बघ, हे
ही भाजी सुकवायची,
किती मस्त आहे बघ, हिरवी गार ताजी ताजी मस्त आहे.
ताजी ताजी भाजी. चला, आज kasuri मेथी बनवणार आहे आई. अं, बस झालं, हीच एवढीच प्रक्रिया आहे ना, अजून काही नाही?
आता हिला धुवून सुकवायचंय, सावलीत सुकवायचं, उन्हात नाही सुकवायचं.
हम्म हम्म हां,
उन्हात सुकवलं की पांढरी पडते.
हा, उन्हात सुकवल्याने काय होतं, कलर राहत नाही, हं, पांढरं दिसतं आणि त्याच्या खुशबू पण जातं.
अच्छा. हे बघा, कबूतरची जोडी कशी बसली आहे मस्त एकदम. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, हे पक्षी जे आहेत हे सकाळचं ऊन घेत असतात. ह्यांना सकाळचं ऊन खूप आवडतं. आपल्यापेक्षा जास्त ज्ञान ह्या पक्ष्यांना आहे खरं तर. म्हणजे कोणत्या वेळेस काय घ्यायचं, काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी ह्यांना जास्त माहिती असतात. म्हणूनच हे सकाळी लवकर उठून आपलं आपलं कामाला सुरुवात करत असतात.
आम्ही पण ऊनच घ्यायला आलोय वर, पण आज तर ऊन कधीपासून येतं काय माहिती. सूर्य
थोडंसं आलं आहे, आभाळ आहे सध्या, म्हणून आज थोडंसं वातावरण ढगाळ आहे आणि त्याच्यामुळेच ऊन तेवढं नाही आहे म्हणावं तेवढं.
हा, सकाळी सकाळी बसायला भेटत नाही रे, काम असतं.
हम्म, काम असतं ना. हम्म, म्हणून तर बोलतोय ना, पक्षीच हे एक असे आहेत, हुशार आहेत, त्यांना सगळं म्हणजे जवाचं तेव्हा घ्यायचं माहिती आहे.
तर म्हणलं ही काम असतं.
आणि ह्या साईडला बघू शकता तुम्ही, ह्याचा व्हिडिओ मी टाकतो तुम्हाला, हे आधी कसं होतं इकडचं. आता सध्या इकडे पत्र्याचा शेड पत्र्याचा शेड मारलेला आहे यांनी. हे बघा, ही आपली जागा आहे इथपर्यंत, इथून त्यांनी शेड मारला आहे. केमिकलचा बिझनेस आहे यांचा. केमिकलचा आता सध्या कंपनी ह्याच्यामध्ये राहील असं समजूया आपण. आज आम्ही स्लॅबवर आलो आहे. आई बोरं तोडते, कारण खूप वाईट वाटतंय तुम्हाला सांगताना की आज ह्या बोरीच्या झाडाचा शेवटचा दिवस आहे. आमच्या जस्ट पाठीमागचा एक प्लॉट आहे आणि तो प्लॉट आमच्या शेजाऱ्यांनीच घेतला आहे.
दरवर्षी खायचो आपण. बंद
तर ते साफसफाई करत आहेत, कारण त्यांना बांधकाम करायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, साफसफाई करतायत.
पपईचे झाड होते.
इकडे पपईचे झाड होते. हे बघा पपई, खूप मोठं झाड होतं पपईचं पण. बोर पण बघू शकता तुम्ही किती बोर आहेत
इथे इथे घे जवळ,
आणि खूप गोड होते हे बोर.
हे इकडं हे हिरवगार
आई रोज बोर तोडून
सगळ्यांना द्यायचे खायला <clears throat> बाहेर.
सगळ्यांना द्यायची, यश अशोक सरला, यशोदाला,
हम्म.
कारण गोड पण होते ना त्याच्यामुळे.
सकाळी सकाळी आम्ही रोज आलं की आधी बोरं तोडायचं, म्हणजे तोडून खायचं. अजून छान लावूया आपण, भारी व्हायला बोर लावू. हा हा मोठा आहे आणि साफ व्हायला म्हणून खुशी बी आहे.
आता बोर एवढेच आहेत आज. ते लोक बोलतायत टोपलं घेऊन या, खाली लय आहेत बोरं. पण एक दिवस काय करावं, एका दिवशी घेऊन सगळे खाली लय पडले तर, पण कोण खात पण नाही आपल्या इथं पण.
हम्म.
चला
अरे आपरे काय?
हा, आता आजच्या दिवस बोरं खायचे.
हा,
हा, आजच तेवढे खायचे, सगळे बोर आजच खायचे.
खाली पण बोरचं झाड आलंय.
हो, वरचं झालं तो
हो, आतापर्यंत वरी होते स्लॅब वरती, आता खाली पण आलेत.
आले खावा. पिके पिके काढते, मग देऊया सगळ्यांना आज खायला.
पपईचं झाड दाखव आई.
पपिता, पपित्याचं बी तोडलं पपिता. हे काय तिकडे किती आलेत बघ, छोटे छोटे किती किती पडते बास्केला हो.
आता हा जो तुम्ही बोराचं झाड तोडतानाचा व्हिडिओ बघितलात तो जवळपास एक महिना पूर्वीचा व्हिडिओ होता. किती छान बसलेत पक्षी बघा ना, जोडी आहे. मुंबईला ह्याला कबूतर म्हणतात आणि इकडे याला पारवा असं म्हणतात.